सामाजिक उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशन तर्फे संपूर्ण महाराष्ट्रातील प्लंबिंग क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केल्याबद्दल अकरा प्लंबिंग मित्रांचा सत्कार नाशिक येथे इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर सभागृह, सर मोशगुडम मार्ग या ठिकाणी आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते बृहमुंबई लायन्स प्लंबर असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशन राज्याचे चेअरमॅन रवी पाटील यांनी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकर, प्राचार्य प्रशांत पाटील व महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशन राज्याचे चेअरमन रवी पाटील उपस्थित होते. महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशन राज्याचे चेअरमन रवी पाटील यांनी प्रास्ताविकातून आपले मनोगत व्यक्त केले.
पूर्वी काय व्हायचं की प्लंबिंग व्यवसाय करत असताना टोपलीतलं भांडं दरवर्षी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये साजरा करत असतो. जागतिक प्लंबिंग दिन अकरा मार्च हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये साजरा होतो. आज चांगल्या परी पद्धतीने प्रशिक्षण दिलं जातं. ताई, खंत एवढीच आहे मला, आता आपल्या शासकीय I T आयला जर आपण थोडी मदत केली अजून, आता आपण तर एवढी मोठी इमारत उभी केलेलीच आहे, परंतु तिथं प्लंबिंग लॅब आपल्या महाराष्ट्रात फक्त चार जिल्ह्यांमध्ये प्लंबिंग लॅब आहे. एक ती जळगावला आहे, एक पुण्याला आहे, एक मुंबईला आहे आणि त्याच्यातल्या जळगावच्या जो ज्या दोन लॅब आहेत ह्या प्रायव्हेट आहेत, फक्त पुण्याची लॅब ही शासकीय आहे. तर आपल्या नाशिक शहरातला प्लंबरचा दर्जा एवढा सुधारलेला आहे की आज वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन आपले प्लंबर बांधव ते काम करत असतात. आणि आपला प्लंबर प्लंबिंग असा एक व्यवसाय येतो की तो प्लंबर जर त्या घरात व्यवस्थित गेला नाही आणि त्यांनी जर व्यवस्थित पाईपलाईनचं काम केलं नाही तर रोगराईला निमंत्रण देणारा हा प्लंबरच आहे.
यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशन तर्फे संपूर्ण महाराष्ट्रातील प्लंबिंग क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केल्याबद्दल अकरा प्लंबिंग मित्रांचा सत्कार केला. यात यावेळी नामदेव चौधरी, जयंत काटकर, प्राचार्य मधुकर तिगरे, शिवाजी कदम, आरती बाविस्कर, आर ए एम भंडारी, जुलाल महाजन, विद्याधर गोखले, छबीरभाई बुरहानी, ज्ञानेश्वर गायकवाड, महानगरपालिका पाणी पुरवठा कर्मचारी, फायरमॅन राजेश हळस, महानगरपालिका यांचा सत्कार करण्यात आला. हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. ज्यांना सत्कार मिळाला आहे त्यांना शुभेच्छा दिल्या व इतरांनी यातून प्रेरणा घेऊन चांगले प्लंबिंग काम करावे असे प्रतिपादन आमदार सीमाताई हिरे यांनी केले.
खरं तर आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे ज्या वेळेला आपल्याकडे सत्तेत आले त्यानंतर त्यांनी अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत पूर्ण काम आपल्याला केलेलं दिसतं. मग ते स्किल इंडियाच्या माध्यमातून असेल, मेक इन महाराष्ट्र असेल, असं आपल्याकडे आणून उपक्रम त्यांनी अनेक जणांना काम हाताला दिलेलं आहे. स्किल इंडियाच्या माध्यमातून आपण बघतो की आज अनेक कोर्सेस आज प्रत्येकासाठी उपलब्ध आहेत. ज्याला ज्या विषयात आवड असेल त्या पद्धतीने त्याने स्किल पूर्ण आपलं ट्रेनिंग घेऊन ते पुढे त्यातनं जाऊ शकतात. आज आपल्या नाशिकमध्ये I T आयची बिल्डिंग मी आपण बघितली की अनेक निश्चितच प्रयत्न करू असं मी आपल्याला आश्वासन देते. आपल्या या असोसिएशनच्या माध्यमातून खूप चांगलंसं सामाजिक कार्यसुद्धा होत आहे. आपण बघितलं की गंगा
होण्यासाठी किमान शैक्षणिक पात्रता ही पदवीधारक अभियांत्रिकी शिक्षण झालेले असणे आवश्यक आहे असल्याचे सांगत प्लंबर असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
सामान्य लोकांना ज्यांना रोजगार नाही, स्किल लेबर त्याला बोलतो, गव्हर्नमेंटनी गव्हर्नमेंटनी सुद्धा ते अप्रूव्ह केलेलं आहे, त्याला आपलं सर्टिफिकेट सुद्धा भेटतं, बरोबर ना रवी? सर्टिफिकेट पण देतो ना आपण. हो. आणि ते आता थोड्या दिवसांनी असा काळ येईल की लायसन्स ज्याच्याकडे असेल, तर सर्टिफिकेट असेल त्यांनाच आपण प्लंबिंगचं कामं करायला लावणार, दुसरे कोणी करू शकणार नाही. आणि हे कार्य करत असताना हे तेरा वर्ष झाले, कंप्लीट झाले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि आपण ज्या पद्धतीने आणि ज्या जो जोशाने हे काम करतात ते बघून फारच बरं वाटतं. आणि आपल्या प्लंबिंग मित्रांना, प्लंबर लोकांना, आता मी फॉर्टी फाय इयर्स झाले, पंचेचाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करतो प्लंबिंगची. सेवन्टी सेवनला चालू केलं होतं मी आणि आता फॉर्टी फाय ते फॉर्टी सिक्स इयर्स झाले त्या व्यवसायामध्येच आहे. आणि मुलांना सुद्धा घडवलं, मुलगा माझा सुद्धा लायसन प्लंबर, त्याच्याकडे सुद्धा कन्सर्न लायसन आहे. मी दुसरी पिढीसुद्धा तयार केलेली आहे, ते कामं वगैरे करतात, बघतात. तर मला सर्व बांधवांना, यांना भगिनींना सांगायचं का, हे फक्त प्लंबर म्हणजे फक्त माणूस नाही, लेडीजसुद्धा काम करतात त्यामध्ये, लायसन प्लंबरमध्ये लेडीजसुद्धा आहे. आणि इथे आता यांनी तुम्हाला हे केलं ना, फार फार आनंद वाटला बघून मला. मी दोन शब्द एवढंच बोलतो आणि संपवतो.
भाजपा प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकर यांनी केंद्र सरकारच्या विविध व्यवसाय वृद्धींच्या योजनांची माहिती दिली.
संधी पुढे भांडवल उभारण्याची मिळेल. भांडवल उभारण्यापेक्षाही सर्टिफिकेट मिळेल आणि तुम्ही कागदोपत्री ऑफिशियल व्यावसायिक व्हाल, ही मोठी संधी आहे. म्हणजे जो प्लंबर कामगार आहे त्यालासुद्धा हे होण्याची संधी आहे. आणि एकदा तो विश्वकर्मा म्हणून पुढे आला की त्याला आयडेंटिटी मिळेल, मग बँकिंग मिळेल आणि त्याच्यानंतर पुढे मुद्रासारखे लोन घेऊन आणखीन पुढची मशिनरी घ्यायला कामाला येईल. त्याचबरोबर फक्त प्लंबिंग पुरतं नाही तर जे हाऊसकीपिंग सर्व्हिसेसचे बरीच मोठी कॉन्ट्रॅक्ट्स असतात, या हाऊसकीपिंग सर्व्हिसेसमध्ये सुद्धा अशा प्रकारचे इक्विपमेंट्स लागतात आणि मग त्याला पॅरलली तो हाऊसकीपिंग सर्व्हिसेसचं सुद्धा काम करू शकतो. त्यामुळे हा जो मुख्य भाग आहे की व्यवसायाची वृद्धी आणि पॅरलल विषय, म्हणजे एका कस्टमरकडे गेल्यानंतर ब बिल्डिंग बांधताना फक्त प्लंबर लागतो, नंतर कधीतरी वर्षातून एकदा नळ लिकेज झाला तर, परंतु भिंतीच्या आतमध्ये असलेलं कन्सील्ड जे पायपिंग आहे तिथं लिकेज झालं तर आम्हाला तर काही कळत नाही, जेव्हा ते टपकायला लागेल तेव्हा कळतं. परंतु हे होऊ नये याच्यासाठी सुद्धा जे स्किल लागतं, तर त्याचबरोबर त्याच कस्टमरकडे आपल्याला गेल्यानंतर तो इन्स्टिट्यूट असो किंवा इंडिव्हिज्युअल सोसायटी असो, त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट्स करण्याची संधी यातून मिळू शकते की वेगवेगळे व्यवसाय केल्या.
प्राचार्य प्रशांत पाटील यांनी यावेळी प्लंबिंग प्रशिक्षणाबाबत मार्गदर्शन केले.
तर तिथं प्लंबरला सगळ्यात जास्ती पगार आहे आणि सगळी मिळून रिक्वायरमेंट पन्नास हजार तरी या युरोपियन कंट्रीजमध्ये आहे. आणि या तुम्ही प्रशिक्षण दिलं तर सगळ्या महाराष्ट्रीयन मुलांना अतिशय चांगल्या संधी उपलब्ध होऊ शकतील. त्या दृष्टीने तुम्हाला काही ऑर्गनाईज करायचं असेल, त्याकरता संपूर्ण संस्थेची इमारत वगैरे आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि एक तुम्ही आधी करायला घ्या, जसं आम्ही कौशल्याचे कार्यक्रम एकदा ऑर्गनाईज केले आणि त्याला गती मिळाली. आता जवळजवळ नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या स्लम्समध्ये, सगळ्या तालुक्यांमध्ये कौशल्याचे कार्यक्रम सुरू आहेत. प्लंबिंग असोसिएशनचं जसं तेरा तुम्ही उपक्रम केले, पुढचा उपक्रम तुम्ही असा घ्या की सगळ्या फॉरेन लँग्वेज, तीन चार फॉरेन लँग्वेज म्हणजे किमान कम्यु कम्युनिकेशन त्या लोकांना आलं पाहिजे. एवढं जरी तुम्ही केलं तरीसुद्धा महाराष्ट्राला नवीन दिशा देणारा उपक्रम प्लंबिंग असोसिएशनच्या वतीने होऊ शकतो. पुन्हा एकदा रवी पाटलांना मी शुभेच्छा देतो. तसंच तुमचं ऑर्गनायझेशन असंच बहरत राहो याच्याकरता शुभेच्छा देतो. मला इथं बोलवलं त्याबद्दल आभार.
यावेळी महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशन राज्याचे चेअरमन रवी पाटील यांचा वाढदिवस असल्याने मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच उपस्थितांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पुरस्कार प्लंबरांनी या उपक्रमाचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले.
आमच्या कार्याची मी मनापासून कौतुक व आनंद व्यक्त करतो. रवी पाटील यांचे हे कार्य महाराष्ट्रापुरतेच मर्यादित नसून न ठेवता ते एका पातळ देश पातळीवर विस्तारित व करावे व रवी पाटील हे प्लंबिंग असोसिएशन महाराष्ट्राचे चेअरमन न राहता प्लंबिंग असोसिएशन ऑफ इंडियाचे चेअरमन व्हावे अशी इच्छा व्यक्त करतो व शुभेच्छा देतो.
से आए थे तो ही घर घर घूम के काम करके लोगों के सामने से हाथ फैलाकर अपने काम के पैसे मांगते थे. वही पैसे से सब कुछ मिला, वो तुमको प्लम्बिंग से मिला ना. आज अपने कोई सहकारी मित्र ने प्लम्बिंग एसोसिएशन स्थापन की तो उस प्लम्बिंग एसोसिएशन जुड़ना और उसको कुछ योगदान देना अपना काम बनता है. उससे समाज का प्रति अपन कुछ दे रहे, ये अपने को समाधान मिलता है.
अग्निशमन विभाग वैभव जोशी यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किशोर पाटील, सोमनाथ क्षीरसागर, शिवाजी हंडे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातून प्लंबर या कार्यक्रमास उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.